नमस्कार सगळ्यांचे. सगळ्यात पहिले म्हणजे खूप खूप आभार. खूप सुंदर कमेंट्स तुम्ही करताय आणि हे कमेंट्स वाचून की नाही आणखीन हुरूप येतो नवीन नवीन व्हिडिओ बनण्यासाठी. तर काही ताईंनी की नाही मला असेही रिप्लाय कमेंट केलेले आहेत की मी मालवणची आहे, तर आपण जिथून आहेत तर इथेच जवळपास गावातल्या त्या आहेत. माहीत नाही कधी भेटू आपण ते, पण खरंच खूप छान वाटलं. इथे आजूबाजूला आहेत त्यांनीसुद्धा मला सबस्क्राईब केलेलं आहे आणि ते सुद्धा माझे व्हिडिओ बघतात, तिथपर्यंत माझे व्हिडिओ पोचलेले आहेत, त्याचासुद्धा खूप आनंद आहे. आणि आज की नाही मालवणी डिशमधलेच नॉनव्हेजमधले मी आणखीन एक रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एकदम सोपी अशी रेसिपी आहे आणि चवीला अतिशय उत्तम. म्हणजे मालवणच्या किंवा कोकणामधल्या कोणत्याही हॉटेलमध्ये जर तुम्ही नॉनव्हेज जेवण घ्याल की नाही तर नॉनव्हेज थाळी कोणती असली तरी ही जी भाजी आहे किंवा ही जी रेसिपी मी तुम्हाला दाखवते आहे तर ती प्रत्येक ताटामध्ये असतेच असते. तर ही आहे सुक्या जवळ्याची भाजी. एकदम सोपी पद्धत आहे, कोकणी पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आणि खूप चवीला अतिशय सुंदरच लागते ही. तर चला आपण सुरू करू रेसिपी. तर त्याच्यासाठी मी सगळ्यात पहिले इथे तयारी करून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, कढीपत्ता आहे. आणि याच्यामध्ये की नेहमी मालवणी मसाला जो आपला साठवणीचा असतो तर तोच वापरणार आहे, तोच फक्त वापरून मी ही भाजी बनवणार आहे. तर sukha Javala जो आहे तो व्यवस्थित मी अगदी तेल न घालता नुसता भाजून घेतलेला आहे भांड्यामध्ये आणि थोडंसं एकदम फक्त गरम नॉर्मल झाल्यानंतर लगेच तो काढून घ्यायचा आहे. इथे लसूण ठेचलेली होती ती तेलामध्ये टाकून त्याची फोडणी केलेली आहे, त्याच्यामध्येच कढीपत्ता टाकलेला आहे आणि ह्याच्यावरतीच आपण कांदा परतवून घेणार आहोत. तेल जास्ती लागत नाही या भाजीला, पण कांदा मात्र जास्त लागतो. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तर कांदा परतून घेणार आहोत आपण इथे. आणि कोकणातल्या काही डिश आहेत की नाही ते एकदम सोप्या आहेत. मला तर वाटतं कोकणी पद्धतीचं जेवणच सोप्या पद्धतीने बनवलं जातं, कारण ह्याच्यामध्ये फक्त एकच पद्धतीचं वाटण, एकच प्रकारचा मसाला, असं सगळं एक एकच असल्यामुळे की नाही वेळ वाचतो आणि त्याच्यामुळे रेसिपी किंवा पदार्थ जे आहेत ते पटकन होऊन जातात. तर शिजण्यासाठी जेवढा वेळ घेतात तेवढाच वेळ फक्त घेतात असं मला तरी वाटतं. तर इथे सुद्धा आपण त्याच पद्धतीने बनवणार आहोत. आणि आमच्या घरीसुद्धा आता हे जे मी जेवण तुमच्याबरोबर जी पण रेसिपी मी शेअर करते की नाही ती मुळात मी माझ्या घरी बनवते आणि त्याच्यासाठी मी ती तुमच्याबरोबर शेअर करत असते. म्हणजे सेपरेट मी तुम्हाला दाखवायच्यासाठी एखादी रेसिपी शूट करते असं नाही, म्हणजे जेही मी तुम्हाला दाखवते ते आम्ही ॲक्च्युली खातो. तर त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये अतिरेक नसतो कोणत्याही गोष्टीचा की कोणते आणखीन मसाले ॲड करून टाकायचे किंवा आणखीन कोणती तरी पद्धत वेगळीच दाखवायची असं काहीच नाही. कोकणी म्हणजे कोकणीच पद्धतीने आणि जसं मी दाखवते जेवण तसंच जेवण आम्ही घरी जेवतो, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कोणत्याच पद्धतीचा अतिरेक नसतो. आणि मुळात मी जेव्हा जेवण बनवते की नाही घरी तेव्हा मला तेलाचं माझ्या जेवणामध्ये प्रमाण अतिशय कमी असतं. त्याच्यामुळे जे पण मी तुमच्याबरोबर उसळी किंवा आमटी, कढी वगैरे हे जे तुमच्याबरोबर शेअर करते की नाही त्यावेळेस त्याच्यावरती तर्री नसते तेलाची, कारण जसं मी घरी बनवते तसंच तुम्हालाही दाखवायच्यासाठी तीच रेसिपी असते. तर त्याच्यामुळे तुम्हाला ती तर्री वगैरे काय दिसत नाही. असंच साध्या पद्धतीचं जेवण आमच्या इथे असतं. तर जो आपण जवळा आपलं जे हे आहे कांदा जो आहे तो मी भाजून घेतलेला आहे, व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. त्याच्यामध्येच मालवणी मसाला, गरम मसाला आणि हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर ते परतवून झाल्यानंतर त्याच्यावरतीच टोमॅटो टाकून थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित पटकन शिजेल त्याच्यासाठी. तर नॉनव्हेजचा कोणताही पदार्थ असला तर त्याच्यामध्ये कोकम लागतंच, पण कोकम आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत. कोकम बेतानेच टाकायचा, कारण टोमॅटोसुद्धा आपण वापरलेला आहे, तर टोमॅटो थोडासा आंबट चवीचाच असतो, त्याच्यामुळे कोकम थोडं त्या बेतानेच टाकायचं. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आणि नंतरच जो जवळा आपण भाजून घेतलेला आहे तो टाकायचा आहे, कारण त्याला जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी. पण जर तो टोमॅटो आणि जर कांदा कच्चा राहिला तर भाजीला तेवढीशी चव येत नाही. आणखीन एक वाफ काढून मी कांदा आणि टोमॅटो जो आहे तो व्यवस्थित असा परतवून घेतलेला आहे आणि आपलं हे झालेलं आहे, व्यवस्थित शिजलेलं आहे. कांदासुद्धा शिजला आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. त्याच्यावरती आपण जो जवळा आपण थोडासा भाजून घेतलेला होता की नाही तो व्यवस्थित स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये गरम करून घेतल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे आणि घट्ट असा पिळून घेतलेला आहे. पाणी अजिबात ठेवायचा नाही आहे त्याच्यामध्ये. तर आता तुम्ही म्हणाल की जर तो धुवायचाच होता तर भाजला कशाला? तो भाजण्याचं एवढ्यासाठीच, कारण की ह्याला जो हिवस वास असतो की नाही तो भाजण्यामुळे कमी होऊन जातो, त्याच्यामुळे थोडंसं गरम करून घ्यायचा आणि नंतर मग तो 2-3 पाण्यांमध्ये व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि घट्ट असा पिळून कांदा टोमॅटो शिजल्यानंतर त्याच्यावरती टाकून छान असं परतवून घ्यायचं आहे. आता मीठ आपण आधीच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे वरून मीठ टाकायची काही गरज नाही, पण थोडं कमी वगैरे आपल्याला जर वाटत असेल तर आत्ता टाकलं तरी चालतं मीठ. व्यवस्थित छान असं परतून घ्यायचा. एकदा जवळा जेव्हा आपण टाकतो की नाही भाजीमध्ये त्याच्यानंतर जास्त ही भाजी शिजवावी लागत नाही, कारण ऑलरेडी आपण ते भाजून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे. एक वाफ काढून घ्यायची आहे आपण याला आणि आपलं जवळजवळ ही भाजी जी आहे ती झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी खळखळीत भाजी होते. पाणी अजिबात वापरलेलं नाहीये, पाण्याशिवाय वाफेवरतीच केलेली ही भाजी आहे. आणि अशाच पद्धतीची भाजी हॉटेलमध्ये वगैरे नॉनव्हेजच्या कोणत्याही थाळीबरोबर ही भाजी असतेच एका कोपऱ्यामध्ये आणि बऱ्याच जणांना ती आवडते सुद्धा. तर इथे कोकम टाकून घेतलेला आहे मी, छान एकसारखं करून घ्यायचं आहे.
आपली भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर पेरायची आहे आणि आपली भाजी तयार आहे. आता ही भाजी मी मातीच्या भांड्यामध्ये बनवलेली आहे, पण लोखंडी तव्यामध्ये जरी बनवली की नाही तरी खूप छान अशी चव येते याला. नक्की ट्राय करून बघा. आपली भाजी तयार झालेली आहे आणि ही भाजी करून झाल्यानंतर कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.